पण आपल्याला योग करता येऊ शकतो, परंतु ते करत असताना सर्वात महत्त्वाचं की आपला पाठीचा कणा जो आहे, पाठीचा कणा ताठ असला पाहिजे. असं वाकून योग करायचा नाही, बसायचं नाही. पाठीचा कणा कसा असला पाहिजे आपला? सहज आसनामध्ये बसलेले तुम्ही सहज आसनामध्ये बसलेले आहात. तर कोणत्याही एक आसन जे ते आसन या ठिकाणी आपण घ्यायचंय. अलगद आपण आपले डोळे बंद करायचे. सुरुवातीला आपण ओंकार घेणार आहोत. दोन वेळेस आपण आपला दीर्घ श्वास घ्यायचा आहे. एक ते दोन वेळेस दीर्घ श्वास. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पुन्हा एकदा 9 म्हणजे प्रेत. प्रेताप्रमाणे आपण पडलेले आहोत. प्रेत हालचाल करतो का? आणायचे. 1. आसन टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कंबर उचलायची नाहीये, कंबर उचलायची नाहीये. पुन्हा एकदा सरांची कृती बघून घ्या. कंबर न उचलता दोन्ही पाय आकाशाकडे, आसन टिकवण्याचा प्रयत्न करायचा. आपल्या पायांमध्ये जर थरकाप झाला, पोटात थरकाप जाणवला तर आसन स्थिती सोडून पुन्हा नवीन घ्यायची. श्वास सोडत पाय खाली जागेवर. 2. पुन्हा एकदा आसन. हे आपण बघणार आहोत सरांची कृती. 1 ला श्वास घेत घेत दोन्ही हात छातीच्या आजूबाजूला टेकलेले. 1, त्याच वेळेला कपाळ टेकायचंय. 2 ला श्वास घेत घेत आपल्या क्षमतेनुसार आपलं जे काही पुढचा भाग आहे तो वर उचलण्याचा, डोकं वर उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. 2. आसनात स्थिर जायचंय. स्थिर सुखम आसनम. कुठली हालचाल नाही, कुठली चुळबुळ नाही. शक्य असेल तर डोळे बंद करा, उघडे ठेवले तरी चालेल. करायची कृती. ठीक आहे, आसन सोडायचे. 1, 2. या कृतीत टाचा आतल्या बाजूला असणारे. 1, 2 ला दोन्ही हातांची घडी, 2, आणि त्यावर आपला कान किंवा कपाळ टेकण्याचा प्रयत्न करायचा आहे. रिलॅक्स. त्याप्रमाणे समुद्राच्या किनाऱ्याकडे पाणवठ्याकडे निश्चित पडलेला असतो, त्याप्रमाणे ही स्थिती आहे. याला म्हणतात मकरासन. 2 ला श्वास सोडत दोन्ही हातांनी आपल्या पायाचे अंगठे पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे. 2. त्याच वेळेला या आसनाची आदर्श स्थिती, आपलं कपाळ आपल्या गुडघ्यांना टेकलं गेलं पाहिजे. प्रयत्न करायचा आहे, पाठीला बॅलन्स द्यायचा आहे आणि त्याचबरोबर मागे वाकून शरीर मागे सोडायचंय. याला म्हणतात पृष्ठासन. उपयुक्त आहे, सर्व विद्यार्थ्यांसाठी आसन उपयुक्त आहे. आपली स्मरणशक्ती वाढवण्यासाठी हे आसन फार उपयुक्त आहे. त्यामुळे सर्व सोडणार आहोत आता. 1 ला दोन्ही हात सरळ, 1, 2, 3. माझ्या मागून सगळ्यांनी म्हणायची प्रार्थना. सर्वे अपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ओंकार माझ्या मागून. ओम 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 ओम. दोन्ही हात नमस्कार स्थितीतून एकमेकांमध्ये गुंफत आकाशाकडे न्यायचे, ताडासन करायचे. आकाश शरीर ओढण्याचा प्रयत्न करायचा आहे. वरच्यावर दोन्ही हात नमस्कार स्थितीत. त्यानंतर शरणागत मुद्रा करायची, या भूमातेला वंदन करायचंय.
पुन्हा सरळ व्हायचंय, दोन्ही हात वर आणि बाजूने खाली घेत दोन्ही हातांचं घर्षण करायचंय आणि अलगदपणे आपल्या पापण्यांवर ठेवत हळुवारपणे डोळे उघडायचे.